लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
RTO विभागाच्या तीन अधिकाऱ्यांसह चौघे अँटी करप्शनच्या जाळ्यात. पुसद येथील RTO camp दरम्यान कारवाई. शासकीय विश्रामगृह पुसद येथे शिकाऊ आणि काम वाहन परवाना देण्याकरिता शासकीय चालनाच्या व्यतिरिक्त 200 रुपये प्रमाणे 10 क्लासेसकडून 2000च्या लाचेची मागणी करणाऱ्या RTO विभागातील तीन अधिकाऱ्यांसह एक खाजगी एजंट अँटी करप्शनच्या जाळ्यात अडकला आहे. यामध्ये खाजगी एजंटला लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. सदरची कारवाई शुक्रवारी 16 मे रोजी विश्रामगृह पुसद येथील RTO camp दरम्यान लाचलुचपत प्रतिबंध विभागाने केली आहे. सूरज गोपाल बाहिते वयवर्ष 32, मयूर सुधाकर मेहकरे वयवर्ष 30, बिभीषण शिवाजी जाधव वयवर्ष 30 असे लाचखोर सहाय्यक मोटर वाहन निरीक्षकांची नावे आहेत. यवतमाळ येथे उपप्रादेशिक परिवहन कार्यालयात ते कार्यरत आहे. तर बेलदेव नारायण राठोड वयवर्ष 29, राहणार गव्हा, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम असे लाच स्वीकारणाऱ्या खाजगी एजंटचे नाव आहे. सरकार मान्य ड्रायव्हिंग स्कूल शाळेच्या एका महिला संचालिकेने 7 मे 2025 रोजी RTO camp दरम्यान RTO अधिकारी लाचेची मागणी करतात अशी लेखी तक्रार यवतमाळ येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला दिली होती. या तक्रारीवरून शुक्रवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पुसद येथे RTO camp दरम्यान सापळा रचला. तसेच पंचसक्षम पडताळणी केली असता सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक बाहिते, मेहकरे आणि जाधव यांनी तक्रारदार यांना त्यांच्या अधिकृत प्रशिक्षणा विद्यार्थ्यांना शिकाऊ व कायम पक्का परवाना देण्याकरिता खाजगी एजंटच्या माध्यमातून अधिकृत शासकीय चलनाव्यतिरिक्त प्रत्येक अर्जामागे 200 रुपये अतिरिक्त लाचेची मागणी करून लाचेची रक्कम स्वीकारण्याचे मान्य केले. दरम्यान शुक्रवारी सापळा कारवाईत एकूण 100 शिकवणी क्लासेस करिता 200 रुपये प्रमाणे 2000ची लाच खाजगी एजंट बलदेव राठोड यांच्यामार्फत तक्रारदारांकडून स्वीकारली. या प्रकरणी वसंतनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई अमरावती परिक्षेत्र लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक मारुती जगताप, अपर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे, यवतमाळचे पोलीस उपअधीक्षक उत्तम नामवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अर्जुन घनवट, पोलीस निरीक्षक मनोज ओरके आणि पोलीस अंमलदार अतुल मते, अब्दुल वसीम, सुधीर कांबळे, सचिन भोयर, राकेश सावसाकडे, सूरज मेश्राम, सरिता राठोड व चालक अतुल नागमोते यांनी केली. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.